शेतीचा जे पट्टा आहे थोडा आहे आणि ते पण जर आपण झाडांनाच वाया घालवला सगळा तर आपल्याला पेरायचं म्हणजे अनुभव पण येणार नाही आणि आपण शिकणार पण नाही. कुठली पेरणी कधी होत्या, कुठलं पीक कधी पेरत्यात ते आपल्याला कळणार पण नाही. त्यासाठी हे सगळा प्रयत्न चालू असते. हे बघा पुढचा पट्टा किती छान दिसायला लागलाय, इकडचा पण उभा डबल हात मारायला लागला. काय बोलताय?
काय करूया, चार दिवस वाळू दे, म्हणजे रान आणि जरा फुटतंय ना.
हा
आता चिखलवडा आणि कठीणच रान होणार.
तेच त्यासाठी जरा दिसायला लागले तसं ओल असल्यासारखं.
हा, अजून जात नाही ट्रॅक्टर रोट.
मग चार दिवस गेला मग पेरणीला लांब होतंय किंवा गहू पेरायचं म्हणल्यावर.
काय मग आता यात असं पेरलं तर उगवण होणार नाही.
हा
ते र- ही ह्यांचं
आणि एकदा मारूया म्हणतात.
माती पुरी फुटली पाहिजे ना ढेकळं.
हा, ती वावरी झाली पाहिजे ना मग.
हा ढेकळं फुटल्याशिवाय पेरणी चांगली होणारच नाही.
हा, एक चार दिवस वाळू दे, आता काय वाळते लगेच रान,
हा
हा
मग मारून देतो आणि लगेच पेरायचं आहे.
मग दोन दिवसांनी या की, चार दिवस नको.
कसं
कसं माहितीये का, आता पावसा उन्हाचा दिवस आहे, वाळून जाते, चपुटा असतोय उन्हाचा.
हम्म चालते, दोन तीन दिवसात येऊ होते मग.
मग दोन दिवसांनी या.
ज्या दिवशी पेरा येणार आहे ना ट्रॅक्टर,
हा,
हा
त्या दिवशी बोलवा मला, ते दहा मिनिटात काम होतं.
काम लगेच होतं. हे काय बघितलं आता आम्हाला कसं आहे अनुभव नसल्यामुळं आम्हाला.
ते कसं ते चिखलवडीचं काय उपयोग होणार नाही.
हा मग दोन दिवस जाऊ द्या.
हम्म.
काय आज काय वार आहे? सोमवार आहे,
मंगळवार मंगळवार
आज मंगळवार,
मंगळवार आहे. हा मंगळवार आहे.
गुरुवारी गुरुवारी करायचं.
हा गुरुवारी या की मग. कसं मग त्या पेरणीवाल्याला बोलवून घेतो.
चाल
तुम्ही जरा लवकर आला का नाही करून दिला की मग ते पेरून जातोय ना.
चालते, शुक्रवारी सकाळी करा तुम्ही.
शुक्रवार सकाळी येतो म्हणते, मी दोन दिवस वाळतंय.
शुक्रवारी मग दोन दिवस वाळते हो.
मला काय वाटतंय,
कसं आहे, आता काही नाही का नाही वाळेल तेवढं ही चांगलं आहे. ती वाळलं तर उगवण होत्या
हा
हा
बरोबर आहे हो, बरोबर आहे तुमचं.
असं आहे. ती नाही वाळलं ना, ह्याच्या
हे
तुम्हाला अनुभव आहेच ना.
खाली बी पडला अंतराळी की उगवत नाही.
हा ते वाळून जातंय. होय होय
याला जर तुम्ही पाणी दिलं तर ही
नाही बरोबर.
हा होय होय बरोबर आहे.
काय इगरत नाही, या अशीच राहते.
मग दोन दिवस जाऊ द्या ना.
हा, दोन दिवस जाऊ दे.
मग कधी येत आहे?
शुक्रवार सकाळी
शुक्रवारी सकाळी करूया की.
मग माझं काय म्हणणं आहे तुम्हाला सांगते. कसं आहे आता पुढं आणि आपण गहू काढताना बघताय नाही वारं वादळ ते पाऊस, मग ते आमचा हाल उठणार तेव्हा आपण.
नाही बरोबर आहे, पण नाही पण ही पण होते ना आता चार दिवसांनी काय.
आता मग तेच त्यासाठीच म्हणते मी तुम्हाला.
बघू दे, शुक्रवार या त्यांचं.
हा
हम्म.
आणि काय करायचं माहितीये का, उन्हाळ्यात गहू काढलं का नाही नांगरून एकदा खळी मारून घ्यायची,
हम्म. चाल
हा तुम्हीच करायचं आहे ते.
लेवल करायचं रान.
हा फक्त जरा फोन उचला जाते, नंबर लागत नाही.
नाही अहो, ते कामात असले की ट्रॅक्टर कळत नाही.
हा हा हा
कोण पोरग्याने घेऊन ठेवला, अभ्यास चालायचा.
हा एक साधा फोन ठेवा, म्हणजे असा नंबर आला की नाही लय अडचण होते आड फोन करायचं.
हा. नाही उचलते फोन, नाही तर परत तर करते.
एक कडन घ्या अशी,
हा
एक कडन जरा घ्या,
हा.
चालतंय.
कडक आहे ते जरा.
हा हा
असं लागाय नाही पाहिजे त्या.
हा लागायला त्यांचं बरोबर ऊन येत नाही का.
हा बरोबर आहे ना, पीक आलं पाहिजे चांगलं. तर लवकर या.
येते येते.
हा तर गाईज बघा आता हे बघा एक चिखलाचं लाद बघा. तर अशा ह्याच्यात ना पेरणी होणार नाही म्हणून सांगितलं. आणि पीक काय होतंय त्याच्या खाली जर दबलं ना पीक तर मग पिकं दबल्यानंतर नुकसानच होणार आहे, व्यवस्थित पीक येणार नाही आहे.
बी उगवून येत नाही,
हां, उगवून येणार नाही ना, कुजून जातंय, नाही तर मग वाळून जातंय.
दबून जाते का
उगून आलेला अंकुर फुटलं का नाही एकदा वाळूनच जातं, वाया जातं, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही.
ती बी दबून जाते रे.
हां, मग अंकुर फुटून जर नुकसान व्हायचं असलं तर जरा वाळल्यालंच चांगलं थोडं. हे बघा पक्षी कसे आले इथं पण, त्या साईडला पण आलते तिकडं आणि आता इथं पण आले. तर मग ते काका चांगले होते, त्यांनी आम्हाला व्यवस्थित सांगितलं की आता अशा चिखलात जर लावलं म्हणजे दोन दिवस थांबा अजून आणि आणि एकदा त्यांना हे करून देतो म्हणल्यात, व्यवस्थित रोटर मारून देतो. म्हणजे एकदम भुसभुशीत माती झाली ना मग आपल्याला पेरताना पण सोपं पडेल आणि गहू उगवताना पण गव्हाला पण सोपं पडेल आणि पीक चांगलं येईल. तर व्यवस्थित त्यांनी सांगितलं बघा, त्याबद्दल त्या काकांचा धन्यवाद. रोटर मारायला आलते त्या काकांचा. मग हे बघा ह्या साईडला पण हे असं करून घेतलं. हे बघा असं सगळं. या आता तिकडं त्यांना काय वाटतं की लय शंभर दोनशे माणसात आहे मी <laughs> हा, म्हणून पुऱ्या अंगाच्या ताकदीनं वरडतात, जेवढी ताकद आहे तेवढं वरडतात.
मग काय करायला उगाच जर वाळून आपलं पाय दब पाय दबून उठतात का.
हां, अहो बहिरं करून ठेवलं की जरा हळू बोला की, तर काकांना काही जोर हळू बोलता येत नाही.
अजून दोन दिवस टाइम आहे आपल्याला.
हे बघा ह्याला पण अजय आला का नाही मग ही व्यवस्थित जरा शेंडा मारायचा, म्हणजे गोल छत्री होत्या बसायला आपल्याला गार्डनजवळ. शूट चालू असलं नाही पोरांना लय दमल्यासारखी होत्यात. शूट करताना काय होतंय, ऊन होतंय आणि उन्हात उभा राहायला लागतंय सगळ्यांनाच. मग इथे एक करंजाचं झाड लावलंय, म्हणजे इथं सावली पडली इथंच आपल्या खुर्ची टाकून बसता येतं, या खाली निवांत बसता येते, खुर्ची पण लागत नाही. आपल्या शेतात श
ते झालं की चांगलं मारलं तरी.
शेतात कसं असतं चांगलं मारले, पण त्यांनी बरोबर सांगितलं, असं सांगत नाहीत कोण, पण व्यवस्थित सांगितलं.
हो कोण सांगत नाही.
आणि काकांनी पैसे पण आत्ता घेतले नाही, त्यांनी म्हणलं शुक्रवारी येतो आणि डबलदा मारून व्यवस्थित देतो तुम्हाला आणि एकदा, मग त्यावेळी पैसे द्या आम्हाला.
तवा द्या. हम्म.
तर त्यावेळी त्यांना पैसे पण द्यायचं आणि पेरणीवाल्यालाही बोलवून घ्यायचं, ट्रॅक्टरवाल्याला. आणि हे पेरणीचं काय असते ते काय म्हणतात हो त्याला, टिपण, टिपण म्हणतात वाटतं.
पेरणी मशीन
हां, पेरणी मशीन आली की त्यांना पण बोलवून घ्यायचं. सकाळी ह्यांना रोटरवाल्यांना लवकर बोलवायचं आणि रोटरवाल्याला लवकर बोलवलं की नाही ती येऊन करून जातील ते काका, आणि त्यानंतर त्यांच्या मागं मागंच पेरणीचं आवरून घेऊ आम्ही.
ठीक आहे, जातील आता घेऊन.
हे बघा <laughs> किती छान सफेद झक कलर आहे, किती मस्त कलर आहे बगळ्यांचा. म्हणजे धरतीवर सगळ्या जीवजंतूचा हक्क आहे, फक्त आपण कसं आहे सापापासनं हे जरा लांब राहायचं, अडचणीतनं जरा लांब राहायचं. आपला जीव पण आपल्या घरातल्यांना प्यारा आहे, तर आपल्या जीवाची पण आपण काळजी केली पाहिजे नाही. हे बघा ते कशी त्यांना भूक लागल्यावर बरोबर कुठं काय मिळणार आहे हे त्यांना कळत असतंय, त्यामुळं ती पण येऊन खाऊन चालले. तेव्हा आता चिमण्या पण यायला लागल्यात. तर आता दाणं काय किडा मुंगी ज हे असतं ना, काय म्हणते त्याला, गांडूळ असतात खाली मातीत, ते पण आता खाऊन जातील सगळे. तर चला आता काय जाता आम्ही पण जातो, म्हणजे शियाला आणायला जायला लागते दीदीला. मग विहानला घेऊन बसलं का नाही मग दीदी जात्या सियाला आणायला. तर आता झालंय लवकर, तर मग घरी जाऊनच जेवतो आम्ही.
ए जेव की तू.
जेवूया.
जेव. मी जेवले.
हां तुम्ही जेवलाय, मी जेवलो नव्हते, चहा प्यायला तेवढा. आणि रोटरवाले काका म्हणले होते आम्हाला की आम्ही लवकर येतो, म्हणजे मला दुसरीकडं आणि जायचं आहे, मग त्यांनी सांगितलं होतं आम्हाला. मग त्यासाठी मी काय केलं, नको म्हणलं इथं आल्यावर जेवा येईल. तर जेवत बसलो ना, आधी त्यांना वाट करून दिली तिथं ट्रॅक्टरची आत खाली यायला, ती वाट केली. आणि जी कचरा होता ती सगळा गोळा करून हे बघा ते पत्र्यावर साठवला आहे जळण. आपल्याला जर राहायला आलं ना तर जळण लागतंय. ते पत्र्यावरती जे हे निघालं ना हत्ती घासच्या कांड्या खालच्या खालच्या सगळ्या काढल्या होत्या, तर ती वाळू घातल्या सगळ्या उचलून पत्र्यावर ठेवल्या. अतुलनं सगळी पाईप फिटिंग केलेलं आहे. इथं थोडं जळण साठवलं आहे, म्हणजे आलं समजा राहायला पोरीसारखं म्हणायला लागल्यात की आई जाऊया शेतात राहायला. म्हणलं आता जरा स्वच्छ करून घेतो आम्ही, एक महिना झालं चालू आहे स्वच्छता. आणि त्यांना सांगितलं जरा स्वच्छ करतो, गहू पेरतो. मग गहू पेरलं की हिरवळ दिसलं की आपल्या शेतात बरं वाटतंय ना, राहायला पण जरा छान वाटतं, सकाळ सकाळचं सुंदर वातावरणात ना मस्त वाटतं. तर म्हणलं गहू पेरून घेते आणि मग या आठ दिवसाने येऊया. म्हणजे थोडं थोडं गहू आलेलं असते तर हिरवा पट्टा दिसतो तर छान दिसतं. आणि काका म्हणायला लागले जेवण चल, मी तर काय ते सामान ठेवावं, मी काही जेवत नाही, थोडंसं पाणी पिते आणि जाऊया घरी, जाऊनच खाईल. मग जरा आराम करायचं. मग आणि उठून माझ्या आज टेरेस गार्डनवर गेले नाही मी, तर टेरेस गार्डनवर पण जाऊन येणार. जेवण खाऊन जरा सिया विहानला घेऊन गेलं ना, खेळवलं ना, मुलं पण खेळतात आणि किरकिर करत नाही ते मुलं. मुलांना कसं आहे फोनपासून जरा लांब ठेवायचं म्हटलं तर आपल्याला व्यवस्थित असं झाडाझुडपा जरा स्वच्छता करून बसलं तर मुलं खाली खेळतात, गाडी घेऊन खेळणी घेऊन. आपण पण बसायला लागतं मुलांपाशी. मुलांपाशी बसलं ना केलं तिथं राहिला ना, आवरा की तुम्ही, चला जाऊया. एवढा मोठा काळा पक्षी आलाय, त्याचं मला काही नाव माहीत नाही आहे, पण बगळ्यासारखाच आहे, लांबड्या पा पायाचा, उंच पायाचा आणि मान पण तशीच आहे, पण काळा आहे. मग त्याला काय म्हणतात तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एकदम काळा आहे बघा तिथं दिसतोय मला. आता तुम्हाला झूम करून मला हां दाखवता आला आलं. हे बघा इथं आहे, हे बघा काळा पक्षी. तर याचं नाव काय आहे कमेंटमध्ये मला सांगा. आपल्याला पक्ष्यांची पण नावं माहीत पाहिजे. हे बघा किती छान. आणि आज इतकं भारी वाटलं ना, सगळी पक्षी जवळनं दिसली मला. तीन प्रकारचे पक्षी आल्यात आणि तीन चार प्रकारच्या चिमण्या पण छोट्या छोट्या आल्या त्या इकडं. पोपट पोपटच्या कलरच्या, हे बघा काळी चिमणी, हे छोट्या आपल्या चिमण्या जे आता सगळेजण म्हणायला लागलेत ना ते. हे बघा पक्षाची जी जाती आहे, परजाती आहे, ती सगळ्या ही चालल्या त्या होऊन लुप्त होऊन चालल्या त्या, म्हणजे गायब व्हायला लागल्या त्या. तर ह्या पण चिमण्या आल्या त्या, दिसत असेल तुम्हाला, मला दिसत नाही लांबचं. हे बघा, हां मी झूम केले, हे बघा किती प्रकारच्या चिमण्या आल्या त्या. तर चला गायच आता बाय. हो का इथं काका बसल्यात आवरून.
मी काय करायचं तुम्हाला सांगते काय, तंबाखू हे ड- आपले पॅन्टमध्ये त्यांच्या दिसली ना कपडे धुताना, मी बाहेर एका साईडला फेकूनच टाकायची कचऱ्यात. मग ते म्हणायचे माझी तंबाखू कुठे गेली, तंबाखू टाकली म्हणलं कचऱ्यात. तर असं मला म्हणजे मी घरच्या माणसांना पण आधी सांगत असते, मग तुम्हाला सांगते की व्यसन नाही, व्यसनानं शरीर खराब होत असतंय. काकांना सांगितलंय पण करत्यात आणि मग दवाखान्यात पळत्यात, छाती भरली माझी, छाती भरली माझी करत्यात. म्हणलं खावा अजून जरा मावा गुटखा, छाती भरत नाही मग छाती मोकळी राहत्या, असं त्यांना मग बोलायला लागते. काय करायचं सांगा. तर जे ऐकत नाही त्याचं नुकसान होत असतं, एवढं लक्षात ठेवायचं. कोण पण असो मग, अं, मुलं असू द्या, मोठी माणसं असू द्या, माझ्या वयाच्या बायका असू द्या, तर कोण नाही ऐकेल त्याला त्याच्या शरीराचं मात्र होतं आहे. तर शरीर जर चांगलं ठेवायचं असलं तर आपलं निरोगी ठेवायचं असलं तर व्यसन, अं, मुलं काय छोटी मुलं आणि बायका काय आपण करत नसतोय, ते काय खात नसतोय, आपल्याला कळतं, आपण सांगतो चांगल्या गोष्टी, पण माणसं ऐकत नाही ती आणि त्यांना सांगायला लागतंय लई. चला की महिना झाला आपण आता धावपळ चालू आहे आमची दिवाळी झाल्यापासनं. तर म्हणायला आलेत काका की हां, तर आपल्या काही लोकांना पण दाखवायचं, पोरं तर बघतेलीच घरी गेल्यावर पण.
पोरासनी धावायला घेऊन.
आणि मी इन्स्टाची रील पण एक केली, म्हणजे पोरांना लगेच बघायला मिळावं की शेतात मम्मीचं ते रोटरवाले आल्यात का नाही, मम्मी पप्पा काय करते ती, त्यासाठी मी रील टाकली एक गाण्याची, आणि म्हणजे लगेच त्यांना बघायला मिळतंय ना, त्यासाठी मी टाकली. थांबा, मी चप्पल कुठे ठेवली काय माहिती. तर हे बघा, हे गवत म्हणलं चो जाळून टाकू, तर आता आल्यावर नंतर उद्या दोन दिवस थांबायचं, आता वाळू द्यायचं आहे, त्यामुळे दोन दिवस काय आलं तर येऊ, पण ना आलं तर काय करायसारखं राहिलंच नाही ना. आता आज काय केलं हे बघा, जळण सगळं काढलं, ही मी आता गोळा करून लावलं, म्हटलं जाळायचं, तोपर्यंत इथं चुरा झालं सगळं. आणि हे मोठे मोठे जे शेवरीचे बुडकं हे राहिलेले आहेत ना, ते सगळे वाळलं जरा वेचून काढायची, म्हणजे कुठं कुठं लाकडं हे काय आहे ते बुडकं ती बघून, तर ते चिखलात जाता येणार नाही आता, त्यामुळं आता नंतरच येतो. द एक उद्याचा दिवस तेवढा आराम करायचा आणि परवा दिवशी येऊन सगळं हे असं ही स कचरा तिकडं टा टाकून एक साईडला जाळायचा, आणि नाही तर मग इथंच जाळून आपलं मात राख ह्यात घालायची शेतात आणि बुडकं इचून काढायचं. मग परवा दिवशी शुक्रवारी पेरणीवाल्याला बोलवून रोटरवाल्याला बोलवायचं, रोटरवाला येऊन जाणार, ते येऊन गेला की मग पेरणीवाला येणार. तर चला हे बघा, हे काल आम्ही दिवसभर हे सगळं काढून खोदून काढले अतुलनं, सगळं करून मला झाडं काढून दिली. मग मी माती गोळा करून भरली, माती पाला जरा, आणि त्यात पाणी मारून गेलतो. आता इथं थोडं राहिल्यात, ह्याला पण पाणी मारले. आता बाबा उद्या जर यायला लागलं पाणी मारायला तर येऊन जाऊ. तर चला आता, तर चला गाईज, आता बघताय तुम्ही सगळं झालंय काम इकडचं. हे बघा, हे बघा, सगळं केलं. जे काळजी होती ना ती फटाफट झालं. जरा जळण घेऊन जाऊया का हो? जळण नाही तिथं. बघा इथं लाकडं आहे थोडी घेऊया. पोत एक होतं बघा इथं कुठं तर ठेवलं होतं मी. हा तिथं पोत आहे ते त्या पोतं हातरूया आणि त्यात जळण नेऊया. संपलंय तिथलं जळण. तर बघा हे सगळं केलेलं आहे आता सगळं. आणि त्यांनी सांगितले वाळू द्या. तर चला आता वाळू द्यायचं आणि शुक्रवारी येऊन पेरणी करायची. तर चला बाय. भूक लागल्या मला. चहा पेले निघाले, लवकर येणार होते काका ती रोटरवाले. तेव्हा म्हणलं नको जेवत बसायला. मग इथंच अकरा वाजले. आता त्यांना तिथं पुढं त्यांची दुसरी कामं असतात वे आपल्या रोटरवाल्या काकांची. मग त्यांचे कामं कशाला, त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि आपलं पण झालं नाही पाहिजे. असं माणसाने एकमेकाची काळजी घेतली तर सगळं सुखी जीवन असतंय. सगळ्यालाच कोणालाच आपल्यापासून त्रास झाला नाही पाहिजे असं वागायचं. आपल्यापासून कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. मला तर एकच माझं म्हणणं असतं की मी कोणाला त्रास देणार नाही आणि मला कोणाचा त्रास नको आहे. शांतीनं जगायचं आहे, फक्त कष्ट करत राहणे, कामात राहायचं. भूक लागली की भूक लागली की जेवण जातंय आणि जेवण गेलं की चांगली झोप येत्या. झोप झाली की आणि दुसऱ्या दिवशी कामाला लागायचं. तर बघा गाईज इथं दाखवा, हे बघा एवढे लाकडं काढली. त्या दिवशी सगळे स्वच्छता केली ना इकडच्या कोपऱ्याची, तर जळण सगळं तोडून एका साईडला ठेवलंय चुलीपाशी. मग आता म्हणलं हे द्राक्षे थोडं राहिलेलं आहे ती घेऊन जाऊया. तिकडचं सगळं ती खोली जी होती जाळण्याची ती सगळी स्वच्छ करून झाडून झुडून त्याच्या खाली क्रेशर हातरून ओल राहत होती, वरचं गळत होतं जरा थोडंसं, ती रूम केलेलं आहे ना जाळण्यासाठी ती गळत होती. मग खाली ओल होऊन काय होतं, सापाची पिल्ली निघत होती छोटी छोटी छोटी. मग ती सगळी स्वच्छ केली, आतून जरा वरनं झाडून काढून दिलं, मला लाकडं काढून दिली, सगळं वरनं खराट आणि सगळं झाडून आतलं झाडून त्याच्यात खडी हातरली. आणि मग हाय असं गोळा करून सगळे ते पोते जे होते ना आपले चिंध्या आणि पुट्टा असतात, आपले कागद असतात, ते लागतात चूल पेटवायला, तर ते ठेवायला लागते बांधून. तर त्याला पूर्ण बांधून व्यवस्थित पोती जमवून ठेवल्यात आणि लाकडं संपलेले आहेत. आता उन्हाळ्यात लाकडं नेऊन भरायची तिथं, आणि हे आता थोडे राहिलेले इथली घेऊन चाललोय आम्ही घरी. तर चला, काकांनी आणून दिलं तिथनं आणि पोकळ झालेलं आहे, तर जरा तोडून घेतलंय आणि आता पोत्यात भरतो ह्या. हे बघा, आणा टाकूया पोत्यात भरूया. उठा, पिली पाणी.
पाणी पी की पाहिजे.
चला जाऊया, उशीर होते मग. मला लय कंटाळा आलाय, सकाळी धावपळ केलेलं आहे, कट्टा तेवढा धुतला, मटका धुवून भरला आणि आवरलं, निघालो इकडं.
बाटली बाटलीकडं.
भूक पण लागल्या, पण आता घरी गेल्यावर जेवायचं. चला बाय.